नमस्कार, मी प्रजय कात्रे. आमच्या वयोगटातील अ, मुलांसाठी तेजल फाउंडेशन आणि रोटरी क्लब ऑफ अ, सटाणा यांच्यामार्फत जो आपला केस गळतीवर कॅम्प घेतला जातोय, त्याच्याने आमच्या सर्व वयोगटातील अ, मुलांना खूप एक नवीन ऊर्जा भेटते. आणि त्या तसंच ज्या अ, मुलांचे टक्कल गळतीमुळे, केस गळतीमुळे व टक्कल असल्यामुळे ज्यांचे लग्न होत नव्हते, तर याच कॅम्पमुळे त्या लोकांचे सुद्धा लग्न होतील ही मी अपेक्षा बाळगतो. आणि असंच यांचं हे कार्य अ, चालत राहावं अशी मी अ, एक अ, अ, तेजल अ, फाउंडेशन आणि रोटरी क्लब ऑफ सटाणा यांच्याकडे मी एक विनंती करतो. तसेच आजच्या एका दिवसामध्ये त्यांच्याकडून अ, रक्तदान शिबिर, नंतर नेत्रदान, अ, नेत्र चेकअप आणि टक्कल गळतीवर कॅम्प असे तीन कॅम्प एकाच दिवसात घेणारी एकमेव संस्था आपल्या सटाणा शहरात आहे. जे केस गळतीचा जो कॅम्प चालू आहे, त्याचा जो रिझल्ट आहे, त्या रिझल्टमुळे जी वाढती गर्दी आणि लोकांना जो मिळालेला प्रतिसाद आहे, त्यामुळे टाइम कमी पडत होता, तर आपल्या या कॅम्पचा जो टाइम आहे तो सोमवारी सायंकाळी अ, आठ ते रात्री बारा वाजेपर्यंत आणि मंगळवारी सकाळी आठ ते दुपारी चार वाजेपर्यंत हा करण्यात आलेला आहे. आणि तसेच अ, त्यांच्याकडून जे कार्य चालू आहे ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं आहे. तुम्ही सर्वांनी या अ, कॅम्पचा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती.